संपलेला आहे. रेणुका मातेची कृपाच म्हणावी लागेल. सत्य संकल्पाचा दाता सखा पांडुरंग, ज्याचे संकल्प चांगले असतात, कुठलाही स्वार्थ नसतो, परमेश्वर सुद्धा त्याला साथ देत असतोय. हे चांगलं कार्य आहे, हे देश कार्य, धर्म कार्य, देव कार्य आहे, हे राष्ट्र कार्य आहे. नाहीतर नवरात्रीमध्ये दांडिया गरबा सगळी दुनियाच करायला लागलेली आहे. मर्दुमकी आणि पुरुषार्थ जपण्याचं जोपासण्याचं काम पहिलवान हर्षवर्धन कोतकरच्या माध्यमातून होतोय. टाळ्या करा जरा. आणि भूषण पवार विजय झाला इकडं नेमतीचा पैलवान
हर्षवर्धन कोतकर यांच्या वतीनं स्टेजवरील अँकर संतोष पानसरे यांना 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद भाऊ. या ठिकाणी उद्योजक जालेंद्रजी शेठ कोतकर आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
भूषण सचिन आबा कोतकर यांच्याकडून दोघांनाही 500-500 रुपयाचं बक्षीस आहे.
निशा उद्योग समूहाचे सर्व सर्वे उद्योजक जालेंद्र दादा कोतकर आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
शुभम पाचोरे, पाचोरे पहिला आपलं बक्षीस घेऊन जा. दत्ता खोत लौकिक चौगुले पहिला पुकार. सचिन आबा कोतकर यांच्याकडून दोन्ही पैलवानांसाठी 1000 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. दत्ता खोत लौकिक चौगुले पहिला पुकार. लौकिक आणि दत्ता. चला पहिला सोमनाथ पहिलवान घ्या तुमच्या हाताला ही कुस्ती. हा दत्ता खोत हातवर करा, सांगलीचा पहिलवान आणि लौकिक चौगुले नगरचा. कुस्ती नंबर 12 सुरू होते. सोमनाथ पहिलवान चालू करा कुस्ती. शबास दयानंद आणि सौरभ. शबास आक्रमक होतोय सौरभ मराठे. एक आक्रमक कुस्ती चालू आहे पलीकडच्या बाजूला. दोन महाराष्ट्र चॅम्पियन लढायला लागलेले आहेत.
आखाड्याच्या साईडला उभे असलेल्या सर्व रसिकांना विनंती आहे, सर्वांनी साईडला यायचं आहे, सर्वांनी साईडला व्हायचं आहे. बाकीच्या लोकांनाही कुस्त्या पाहायच्या आहेत, सर्वांनी साईडला व्हावं अशी विनंती आहे.
पोलीस डिपार्टमेंटला विनंती, दादा ही जरा सगळी बाजूला बसवा, त्यांना विनंती करायला बराच वेळ झाला, कुणी काय मागं सरणं झालंय. स्टेजवर जाऊन बसा, सगळ्याला कुस्त्या दिसतील, विनंती आहे.
सर्वजण कुस्त्या पाहण्यासाठी आलेले आहेत, सर्वांना विनंती करतो सर्वांनी खाली बसून घ्यावं.
चला चला सगळे, विनंती आहे.
डिपार्टमेंटला विनंती आहे साहेब, ही सगळी बाहेर मागे घ्या. चला चला, सगळ्यांना विनंती, चला. ओ मध्ये उभे राहिलेले दादा, ओ दादा इकडं या म्हणा, इकडं बाजूला त्यांना
पुन्हा एकदा सर्व रसिक प्रेक्षकांचे या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे.
घ्या ना इकडं. वाटलं कशासाठी सर?
सर्व कुस्ती प्रेमींचे या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. माजी सभापती सन्माननीय मनोजदादा कोतकर यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. दादांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हर्षवर्धन भाऊ मित्रमंडळाच्या वतीनं आपल्या या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. मनोज दादा, आपणाला विनंती आहे स्टेजवरती यावं, आपला सन्मान होत आहे, आपण तो स्वीकारावा अशी विनंती करतो.
सौरभ कुस्ती करा, दयानंद पाटील कुस्ती करा.
माजी सभापती सन्माननीय मनोज दादा कोतकर यांचा सन्मान होत आहे.
दोन तगड्या कुस्त्या आखाड्यावरती सुरू आहेत. अलीकडच्या बाजूला लौकिक चौगुले नगर आणि दत्ता खोत सांगली अशी कुस्ती चालू आहे. तर पलीकडे दयानंद पाटील आणि सौरभ मराठेची एक काटा लढत चालू आहे. पुढे उत्तरोत्तर कुस्ती प्रगत होत गेली. सतयुगात कुस्ती आहे, द्वापार युगात कुस्ती आहे, त्रेतायुगात कुस्ती आहे, कलियुगात कुस्ती आहे, रामायणात कुस्ती आहे, महाभारतात कुस्ती आहे, गुरु ग्रंथ साहेबामध्ये कुस्ती आहे, कुराणमध्ये कुस्ती आहे. वेळी स्थळी काष्टी पाषाणी प्रत्येक ठिकाणी कुस्तीचा उल्लेख आहे. त्याची स्वरूप वेगळी असतील पण कुस्तीचा उल्लेख आहे.
उद्योजक जालिंदर शेठ कोतकर आपला सन्मान होत आहे, आपण तो स्वीकारा अशी विनंती करतो. आपल्या सर्वांचे लाडके जालिंदर तात्या कोतकर आपल्या या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचबरोबर नगरसेवक सुनील मामा कोतकर आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. उपस्थित सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत, तसेच सर्व कुस्तीप्रेमींचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे.
पंचाचा निर्णय अंतिम आहे, नोंद घ्या. हा, अंकित धुळगंड लक्ष्मण जाधव. लक्ष्मण आलाय का? हर्षवर्धन पहिला. हा,
युवा उद्योजक आणि कॉन्ट्रॅक्टर युवराज शेठ कोतकर तसेच कॉन्ट्रॅक्टर रामदासजी काकडे साहेब आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे.
अमोल नेहे आणि विठ्ठल धनगर. चला कुस्ती करा. तिकडं खोतनं कब्जा घेतलेला आहे सौरभ आणि दयानंद पाटील. या खट आणि काटा कुस्ती आहेत म्हणून कुस्त्या वेळ काढू लागलेल्या आहेत. कुस्ती 19-20 असली की निकाल झटकन लागत असतोय. काटा कुस्ती म्हणलं तर बराच वेळ धमखास होत असतोय आणि मग त्याच्यानंतर कुठेतरी एखादा फसत असतोय, एखादा फसवत असतोय आणि कुस्तीचा मग निकाल लागत असतो.
पैलवान महादेव अण्णा कोतकर यांच्या वतीनं उपस्थित सर्व कुस्तीप्रेमींचं पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत करतो.
दत्ता कुस्ती करा चला, नुसतं बसायचं नाही, काहीतरी घडायला पाहिजे. सौरभ आणि दयानंद डोक्याला डोकं किती वेळ लागणार आहे? माग सरू नका, दोघं पण कुस्तीमध्ये करा. शांतता आणि स्तब्धता आलेली आहे. काळाच्या ओघामध्ये कुस्ती उत्क्रांत होत गेली.
रामायणामध्ये खऱ्या अर्थानं प्रभू हनुमंताच्या गदेनं पराक्रम केला आणि छडीटा महाभारतामध्ये भीमाच्या गदेनं पराक्रम केला आणि आधुनिक काळामध्ये पैलवानाची गदा पराक्रम करू लागलेली आहे. हनुमंती कुस्ती, जांबवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती असे कुस्तीचे ऐतिहासिक चार प्रकार आहेत. आपण जी बघतो ती हनुमंती कुस्ती. जरासंधी कुस्तीमध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार मारलं जायचं. जरासंधाला आपल्या ताकदीचा गर्व झाला म्हणून त्यांना भीमाला मल्लयुद्धाचं आव्हान दिलं. पूर्वीच्या काळी दोन प्रकारे आव्हान दिलं जायचं. एक तर मल्लयुद्धाचं आव्हान दिलं जायचं, नाही तर दुसरा अश्वमेध यज्ञ केला जायचा, ज्याच्यामध्ये एखाद्या राजाला स्वतःची ताकद आजमावायची असेल तर तो त्याचा घोडा सोडायचा आणि ज्या राज्यामध्ये तो घोडा अडवला जाईल त्या राजानं त्याचं मांडलिकत्व मान्य करायचं, जर अडवला तर त्याच्याबरोबर युद्ध करायचं आणि त्याला पराभूत करायचा. हा अश्वमेध यज्ञ आहे. प्रभू श्रीरामानं अयोध्येला माघारी आल्यानंतर अश्वमेध यज्ञ केला होता आणि प्रभू रामाचा अश्वमेध लवान आणि कुशानं त्यांच्याच पोरांना अडवला होता आणि प्रभू रामांना सुद्धा पराभूत व्हावं लागतो. हा इतिहास आहे. दुसरा होता मल्लयुद्धाचा. खऱ्या अर्थानं जरासंधाने आव्हान दिलं भीमाला, माझ्याबरोबर मल्लयुद्ध कर आणि मला पराभूत कर. भीमाला ते आव्हान स्वीकारणं क्रमप्राप्त होतं. भीमानं ते स्वीकारलं आणि जरासंधाच्या नगरीमध्ये भीम विरुद्ध जरासंधाशी कुस्तीची तारीख ठरली. कुस्तीचा दिवस उजडला आणि कुस्तीला प्रारंभ झाला. कुस्तीला प्रारंभ झाल्याबरोबर एकमेकाला ठोसे लगावणं, जखमी करणं सुरू झालं. वेळ हळूहळू पुढे सरकायला लागला होता. तसा तसा जरासंध दमामध्ये उकडायला लागला आणि पळायला लागला. तुमच्या आमच्यासारखं प्रेक्षकांमध्ये श्रीकृष्ण भगवान बसलं होतं. कृष्ण म्हणजे साक्षात देव.
केडगावचे माजी सरपंच गोविंदजी कोतकर साहेब आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. तसेच लोंढे सर आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे.
शेळकेदाजी, शेळकेदाजी, 5 मिनिटाचा वेळ दयानंद आणि सौरभ, नाहीतर पंच घेतील तो निर्णय. बस दाजी. हा.
केडगावचे माजी सरपंच गोविंद नाना कोतकर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
सागर या इकडं. घोटना घोटना ठेवला इकडं दत्ता खोतनं
संपत तात्या कोतकर आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे.
आणि जरासंध दमामध्ये उखडायला लागला आणि पळायला लागला. प्रेक्षकांमध्ये साक्षात श्रीकृष्ण भगवान बसले होते. कृष्ण म्हणजे साक्षात देव. श्रीकृष्णाने ते ओळखलं, पण खऱ्या अर्थानं उघड उघड सांगता येणार जरासंध दमलेत म्हणून. आणि मग श्रीकृष्णानं शब्दाची अदला बदल केली आणि सांगितलं, अरे भीमा, प्रतिस्पर्धी दमला असणारा त्याच्यावर हल्ला करणं कुठला पुरुषार्थाला आहे? पुरुषार्थाची आठवण करून दिली आणि जरासंध दमला हेही सांगितलं. पुढं पुढं कुस्ती सरायला लागली, वेळ अजून खोला जायला लागला आणि तसा तसा जरासंध दमामध्ये उकडायला लागला. एक वेळ अशी आली, भीमानं जरासंधाला धरून आणलं, खाली बसवलं आणि श्रीकृष्णाकडे बघितलं. श्रीकृष्णानं गवताची काडी उचलली आणि दोन भागामध्ये फकडली आणि सांगितलं, दोन्ही पायांमध्ये फास आणि वध कर. भीमानं तेच केलं आणि जरासंधाचा वध केला. ती कुस्ती इतिहासात जरासंधी कुस्ती म्हणून प्रसिद्ध आहे. आधुनिक काळामध्ये कुस्ती आधुनिक होत गेली, वेळेन आणि नियमानं कुस्ती बांधली गेली.
लोंढे सर आपलं या ठिकाणी,
पुढे खऱ्या अर्थानं शिवप्रभूंनी स्वराज्याची स्थापना केली. अनेक मावळे शिवप्रभूंच्या सैन्यामध्ये पैलवान होते. संभाजी कावजींसारखा पैलवान होता, तानाजी मालुसरे पैलवान होते. कितीतरी पैलवानांनी आपल्या देहाची बाजी लावली आणि हे स्वराज्य उभं राहिलं. शिवप्रभू नंतर छत्रपती संभाजी महाराज आले. त्यांच्यानंतर खऱ्या अर्थानं पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कुस्ती कलेचा विकास आणि उदय झालेला दिसून येतो. पेशवाईच्या काळामध्ये पुण्यामध्ये 350च्या वरती तालमी होत्या, या नगर शहरामध्ये 70-80 तालमी होत्या आणि कोल्हापूरला एक 100 तालमी होत्या. अशा तालमी उदयाला येऊ लागल्या आणि खऱ्या अर्थानं कुस्तीने खऱ्या अर्थानं कळस घातला. अनेक संस्थान होती, सातार होतं, औंध होतं, फलटण होतं, कोल्हापूर होतं. शेवटचे 2 मिनिटं दयानंद आणि सौरा
उद्योजक शैलेशजी सुपे साहेब आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे.
शबान ढाक.
लोंढे सर आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे.
आणि खऱ्या अर्थानं मग कुस्ती उत्क्रांत होत गेली. पुढं स्वातंत्र्य समर निर्माण झालं, इंग्रजांची सत्ता भारतावरती आली. इंग्रज सत्तेवरती सूर्य मावळत नव्हता. त्या इंग्रज सत्तेविरोधात पहिला दंड ठोपटणारे राजे उमाजी नाही, रामोशाचा पोरगा, पण इंग्रज सत्तेविरोधात पहिला दंड ठोपटला आणि इंग्रजांना आव्हान दिलं. लौकिक दत्ता त्याला दुखापत आहे, द्या निर्णय चला.
सांगितलं तुला सोमा भाऊ बोट आहे. ए लौकी ऐकत जायचं जरा. अण्णा करा हात वर दोघा जणी एका मध्ये उभा राहा करा असं. फोटोग्राफर फोटो काढा. दोन्ही पोरं आपले. हा कुस्ती बराबरी सुटलेली आहे. हो हो हलगीवाले हो. उपमहाराष्ट्र केसरी वस्ताद बबन काका काशीद या ठिकाणी उपस्थित होत आहे.
उपस्थित सर्व पोलीस अधिकाऱ्यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे.
महादेवांना कोतकर यांचे एकेकाळचे जीवाभावाचे सहकारी उपमहाराष्ट्र केसरी वस्ताद बबन काका काशीद उपस्थित होत आहेत. विनंती काकांना आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. बबन काका काशीद वस्ताद हलगीवाली या इकडे जरा. अण्णा जरा काकांना फिरवा. खऱ्या अर्थानं या नगर जिल्ह्याला पडलेले एक सुंदर स्वप्न वाचतात बबन काका काशी. हलगीवाले पळत की जरा. अनेक पैलवान घडवणारे, अनेक गदेंचे मानकरी, उनका भी एक जमाना था. एक काळ गदवणारे बबन काका काशीद वस्ताद आखाड्यावरती फिरायला लागले आहे. गाव जामखेड कुस्ती गुणांवर लागते. सौरभ आणि नुकतंच काकांच्या जीवनावरती लपेट लाल मातीची नावाचं पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. लपेट लाल मातीची, चांगल्या चांगल्यांना लपेटावरती आसमान दाखवणारे बबन काका काशीद वस्ताद. गुणांवरती कुस्ती लागते. सौरभ आणि दयानंद घ्या सोप्पाला नाही घ्या कुस्ती काढून.
कोतवाली पोलीस स्टेशनचे PSI सन्माननीय गणेशजी देशमुख साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हर्षवर्धन भाऊ मित्रमंडळाच्या वतीनं साहेबांचा या ठिकाणी सन्मान होत आहे, त्यांनी तो स्वीकारावा अशी त्यांना विनंती करतो. तसेच महाराष्ट्र पोलीस दलातील सर्व पदाधिकारी, सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले, त्या सर्वांचंच या ठिकाणी सहर्ष असं स्वागत.
हर्षवर्धन भाऊ, हर्षवर्धन भाऊ इकडे की एक मिनिट विनंती. आणि
पैलवान विक्रमजी सातपुते आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. तसेच महाराष्ट्र पोलीस अमोलजी गाडे आपलं या
पारगावचे सरपंच सोपान शिंदे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद सोपानभाऊ शिंदे.
महाराष्ट्र पोलीस गाडे दादा तसेच बोरगे दादा आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे.
लपेटावर जर कोणत्या पैलवांना कुस्ती निकाली मारली तर वस्ताद बबन काका काशीद यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस. अंकित धुळगंड लक्ष्मण जाधव दुसरा पुकार. अंकित धुळगंड लक्ष्मण जाधव, अंकित लक्ष्मण जाधव, चला पटकन आकडा खोदणारी तयारीत राहा, जरा गरम करा अंगा. हा लगेच उतरायचं हे संपले की. अंकित आलाय. हो हो. लक्ष्मण जाधव दुसरा पुकार. लक्ष्मण जाधव आलाय का?
नेपती गावचे उपसरपंच सन्माननीय एकनाथजी जपकर साहेब आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. आपणही स्टेजवरती यावं, आपलाही सन्मान होत आहे अशी विनंती करतो.
शबास. आक्रमक होतोय दयानंद पाटील. अरे बाप रे बाप, टाळ्या करा. अद्याप गुणाची कमाई नाही, टाळ्या करा टाळ्या. याच साठी केला होता टास. याला म्हणतात खट आणि काटा कुस्ती. नाही तर कुठून तरी आणून पाडायचं आणि वाहवा करायची, असलं काही इथं नाही. लक्ष्मण जाधव आला का? कुस्त्या जोडणाऱ्याचं कौतुक आहे. सुदर्शन कोतकर आपलं खरंच कौतुक आहे. एक सूचना आलेली आहे, समोरच्या बाजूला उभी असणारी मंडळी कृपया करून खाली बसा. हात जोडतो, माझा हात पायापर्यंत येणार नाही म्हणून हात जोडतोय आणि पाया बी पडतोय. बसा खाली. शाल बांधलेले बसा खाली काका, नका टेकून खुर्चीला उभा राहू. खुर्ची बसा, छान वाटेल, बसा खाली.
कोतवालीचे PSI सन्माननीय गणेशजी देशमुख साहेब यांचं या ठिकाणी सन्मान होत आहे.
इकडच्या कोपऱ्यावर लाइनिंगचं शर्ट घातलेले बसा की दादा खाली. तुमचे शेजारचे सगळे बसा खाली, विनंती चला. हा चष्मेवाले त्यांच्या पुढचे बसा खाली. लाल शर्टवाले बसा खाली. ए कूलरच्या वरती चढतो का आता? बस खाली.
गाडे दादा तसेच बोरगे दादा आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे.
वरच्या खिशात मोबाईल ठेवलेले सर बसा खाली, विनंती. माग तुमच्या लोक बघतायत कुस्त्या. हा ती पण कुस्त्या पाहायला आल्यात.
उद्योजक नवनाथ शेठ कोतकर आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे.
चला कुस्ती करा. ऐन वेळेस आपल्याला पावसामुळे वेन्यू चेंज करावा लागला, अदरवाईज याही वर्षी देखणं नियोजन आणि ऐन टायमाला करून सुद्धा एक टॉपचं कुस्ती मैदान संपन्न करतात. चला हा, आणि ही कुस्ती बराबरी टाळ्या करा दोन्ही पोरांसाठी. कुस्तीचा निकाल लागणं महत्वाचं नसतं.